नमस्कार. संक्रांतीचं वाण लुटण्यासाठी काही गिफ्ट ऑप्शन घेऊन येते आहे मी. त्यातलं सगळ्यात पहिलं गिफ्ट ऑप्शन आहे हे. बजेट फ्रेंडली आहे. हे आहे, हा एक लखोटा म्हणू शकतो आपण. लखोटा बनवला आहे. आपल्या घरातले काही म्हणजे 1 ग्रॅमचे दागिने असतात किंवा बांगड्या, ज्वेलरी काहीही असती किंवा घरात आपण जी काहीही कॅश ठेवतो महत्त्वाची किंवा आपल्या अगदी जवळच्या प्रिय व्यक्तीला आपल्याला काही आहेर द्यायचा आहे, कितीही कितीही पैसे ह्याच्यामध्ये बसू शकतील. तुमचा फोन ठेवण्यासाठी पर्समध्ये आपला जो फोन असतो, हे असं नावाचं लेबल टाकून किंवा महत्त्वाची काही बिलं असतील, काहीही असू देत, हे ठेवण्यासाठी ह्या लखोट्याचा आपण उपयोग करू शकतो. हे लखोट्याची क्वालिटी वगैरे छान आहे, आतून बाहेरून फिनिशिंग आहे. तर तुम्ही याची ऑर्डर मला देऊ शकता. ह्या लखोट्याचं मेजरमेंट मी तुम्हाला सांगते. 7.5 रुंदी आहे, म्हणजे हातावर दाखवते, सगळ्यांकडं टेप नसतो. एक वीत आहे आणि हे बघाल तर एवढं आहे. हातावरच सांगितलं, तुमच्याकडं नसतोय टेप बऱ्याच बायकांकडं. एवढं म्हणजे तळहातापेक्षा कमी आहे आपल्या रुंदी. हां, ह्याच्यामध्ये फोन आरामशीर बसतोय. महत्त्वाची ज्वेलरी, छोटी छोटी बिलं हे ठेवण्यासाठी तुम्ही जर कुणालाही हे गिफ्ट म्हणून दिलं तर त्याचा खूप छान उपयोग होईल आणि तुमची आठवण कायमस्वरूपी त्यांच्या लक्षात राहील. ऑर्डर ही कमीत कमी 20ची द्या, निदान 12, एक डझनची तरी ऑर्डर द्या. हे एक पाकिट तुम्हाला 30 रुपयाला मिळेल, म्हणजेच 12 त्रिक 36, तीनचे 360 होतील आणि 60 रुपये शिपिंग चार्जेस ॲड होईल. ह्याच्यामध्ये कलर्स ॲव्हेलेबल आहेत, पण माझ्या मते रेड कलर, मला माहीत नाही आहे संक्रांत कोणत्या रंगावर आहे, मी काही ते बघत नाही, नसेल रेड कलरवर तर रेड कलर छान दिसतो. ह्याच्यामधला सगळ्यात जास्त उठावदार रेड कलर दिसतो आणि रेड कलर शुभही मानला जातो. ह्याच्यामध्ये तुम्हाला जर काही अजून स्वतःच्या ह्यानं करून घ्यायचे असतील बदल, तुम्ही करू शकता. पण हे मी स्वस्तात मस्त म्हणजे तुम्हाला 30-35 रुपयापर्यंत मिळावं अशा उद्देशानं बनवलं आहे. काहीतरी प्लॅस्टिकची वस्तू देऊन निसर्गाची हानी करण्यापेक्षा असं काहीतरी कापडी दिलं तर म्हणजे वापरणाऱ्याही व्यक्ती खुश होईल. आणि हे अगदी मी स्वस्तात मस्त देते तुम्हाला. याच्यातच जर तुम्हाला मॅग्नेटचं बटण पाहिजे असेल तर 10 रुपये ह्याचे वाढतील, चेन पाहिजे असेल त्याचे 10 रुपये वाढतील. पण माझ्या मते लखोटा एखाद्याला गिफ्ट आहेराचं पाकिट म्हणून किंवा काहीही देण्यासाठी हे छान आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये सगळं काही सेफ ठेवू शकाल आणि वेल्वेटमध्ये ठेवलेले दागिने किंवा काहीही त्याचं पॉलिश जात नाही. तरी नक्की ऑर्डर आत्ताच बुक करा, नंतर परत गडबडीत ऑर्डर देता येत नाहीत, म्हणून मी आधीच व्हिडिओ केलेली आहे. आणि याच्यात अजूनही काही काही मला वेळ झालं तर मी पॅटर्न बनवीन, पण हे बेस्ट ऑप्शन आहे. 30 रुपयात एवढं छान वस्तू. याची क्वालिटी तुम्हाला एकदा दाखवते. हे कसं बनवलं आहे, एखादीला समजा बनवायचं जरी असेल तरी तिनं व्हिडिओ बघावी, स्वतःसाठी बनवाव्यात, स्वतः विकाव्यात. ह्याची क्वालिटी छान आहे. यातून फोम आहे, कॅनव्हास आहे, चांगल्या क्वालिटीचं अस्तर आहे. 30 रुपये आणि वर धरा तुम्ही 5-5 रुपये शिपिंगचे, म्हणजे 35 रुपयात तुम्हाला ही वस्तू घरपोच मिळेल, कुठंही हिंडायची गरज नाही. चला तर मग नक्की ऑर्डर करा, ऑर्डर लवकर बुक करा. बाय.